जिजाबाईच्या पोटी उद्धार झाला, भोसले घराण्याचा उद्धार, महाराष्ट्रातला झेंडा भगवा फडकला.
काय चाललं महाराज?
भगवा झेंडा फडकला, भगवा झेंडा फडकला. त्याच्या माग कोळाता, त्याच्या माग कोळाता,
त्याच्या माग कोळाता.
राजा शोभा शिवनेरी गडाला जन्मला, आनंदी आनंद झाला.
कुणाला झाला?
जिजाबाईच्या कुळात, भोसले घराण्याला, शहाजीच्या कुळाला.
पोरी काय झाला?
आनंदात झाला या, आनंदात झाला या. बाळ लागला वाढायला, बाळ लागला वाढायला. जसा चंद्र वाढतो कले कलेने शिवनेरी गडाला शोभा वाढतो किलो किलोने.
आणि होय बरं.
वाढायला लागला, वाढायला लागला.
वाढायला लागला, वाढायला लागला.
म्हणून शिवबाला पहिला गुरु कोण होते?
सांगा महाराज.
त्याला म्हणतात माता माऊली जिजाबाई.
हो.
माऊली होती जोरात, माऊली होती जोरात.
माऊली होते जोरात, माऊली होते जोरात.
जिजाबाईच्या नावाला, जिजाबाईच्या नावाला,
जिजाबाईच्या नावाला, जिजाबाईच्या नावाला.
शिवबाला पहिला गुरु म्हणलं तर स्वतःची आई होती महाराज.
हो.
म्हणून सांगा मिरगाळीच्या बंधुभावाला, माता भगिनीला, पहिला लेकराला गुरु म्हणलं तर आई वडील असतात.
होय महाराज. दुसरा गुरु कोण राहतात?
दुसरा गुरु शाळेतला मास्तर असतो महाराज.
होय महाराज.
ऐका ध्यान देव नाही मिरगाळे या गावात. धडे लागले गिरवायला, धडे लागले गिरवायला.
धडे लागले गिरवायला रे, धडे लागले गिरवायला.
काय म्हणते जिजाबाई शिवबाला?
काय म्हणते महाराज?
अहो शिवबा, चोरी करायचं नाही, लबाड बोलायचं नाही.
काय झालं गाई? हो.
धडे लागले देण्याला, धडे लागले शिकवायला.
धडे लागले देण्याला, धडे लागले देण्याला.
घरातले धडे आईचे होते आणि किल्ल्यातले धडे दादोजी कोंडदेवचे होते महाराज.
हो. काय होते महाराज?
दादोजी या कोंडदेवा, दादोजी या कोंडदेवा. गुरु होते जोरात, गुरु होते जोरात.
होते जोरात, गुरु होते जोरात.
दांडा पाटा खेळात, दांडा पाटा खेळात.
पाटा खेळत रे, दांडा पाटा खेळत.
तलवार लागले शिकवायला, तलवार लागले शिकवायला.
ए खेळ चालला जोरात आहे शिवनेरी या गडात. म्हणून अशी अगाध महिमा राजा छत्रपतीचे आचार विचार आपण जर डोक्यात घेतलो तर आणि शोभा तयार झाल्याशिवाय राहणार नाही.
हो.
शोभा तयार व्हायला आधी जिजाबाई निर्माण झाली पाहिजे.
तवाच पुत्र पुढे निर्माण होतं महाराज.
आताच्या माऊल्याला सांगा, लेकराला धडे मायने दिलं पाहिजे.
हो.
माये जर घरात हाट्या भाड्या म्हणलं तर
पुढे लेकरे काय शाळा शिकतात महाराज?
एखाद्या ना देव नाही मिरगाळे या गावात. आपण घरात जर आहो म्हणलं तर लेकरू आहोच म्हणणार आहे.
होय महाराज.
जा रे भाड्या म्हणलं की का रे भाड्या म्हणून लेकरू उत्तर देणारच आहे.
उत्तर येतं महाराज.
राम राम तुम्हाला मिरगाळे या गावाला.
राम तुम्हाला मिरगाळे या गावाला.
म्हणून आताच्या माऊलीला सांगा, आई वडिलाला सांगा.
हो.
आई वडिलाला सांगणं एकच आहे, मोबाईल चाराने द्या, धडा बाराने द्या.
हो. मोरी काय झालं, कलियुगाचं वारा, पहिलं मोबाईल धडे नंतर बोलायला महाराज.
आताचे पप्पा मम्मी पलंगावर राहलाले, मोबाईल लेकरावाला देवलाले, शाळेत नापास होलाले.
हो. होय महाराज.
असं नाही होवावा, वाया नाही जावावा. तसेच नामदेवराव हंगरगे, मुक्काम मिरगाळी, याच्याच बाळाला आनंद वाटून या राजा छत्रपतीच्या कथेला 51 रुपयाची देणगी दिलेली आहेत. हंगरगे परिवाराला राजा छत्रपतीचा, मल्हारी मार्तंडाचा, ताई भागमाचा उत्तम आशीर्वाद.